नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट कटोरी काढण्याचा फॉर्म्युला बघणार आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्येक साईजमध्ये किती कटोरी घ्यायची याचा प्रश्न शिल्लक राहणार नाही, म्हणजे तुम्हाला टेन्शन येणार नाही किती साईजमध्ये किती कटोरी घ्यायची. तर मी पहा क जे मापाचे ब्लाऊज येतं आपल्याकडे, म्हणजे ब्लाऊजवरून मापे घेण्याचा जो आपला व्हिडिओ आहे त्यामध्ये मी तुम्हाला कटोरी कशी मोजायची हे सुद्धा सांगते. शक्यतो तुम्ही काय करायचं आहे, ब्लाऊजवरती जी कटोरी आहे, म्हणजे आपण जेव्हा ब्लाऊजवरून मापे घेतो त्यावेळेस ब्लाऊजवरती जी कटोरी असते ती कटोरी मोजून आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचं असतं. पण जेव्हा कस्टमर म्हणतो आपल्याला की मला असा आहे असा ब्लाऊज हवा आहे, त्यावेळेस ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची याचा व्हिडिओ मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगितलेला आहे. अगदी बारीक सारीक मापे जी आहेत तीसुद्धा मी घेऊन तुम्हाला दाखवलेली आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. आता कधी कधी कोणाला काय होतं, कटोरी मोठी लागते, कोणाला कटोरी छोटी लागते, तर त्यानुसार आपल्याला बदल करायचे आहेत पहा. आणि जर तुम्हाला समजतच नसेल की बाबांनो आपल्याला किती कटोरी घ्यायची आहे, तर या चार्टनुसार तुम्ही कटोरी घेऊ शकता. तर या इथे मी सर्वात पहिल्यांदा आपण जसं ड्राफ्टिंग करतो कटोरी ब्लाऊजचं त्याप्रमाणे मी तुम्हाला ड्राफ्टिंग करून दाखवणार आहे. हा सुद्धा तुम्ही फॉर्म्युला वापरा. आता मी या इथे फॉर्म्युला हा जो आहे तो अठ्ठावीस साईजपासून चव्वेचाळीस साईजपर्यंत मी तुम्हाला हा फॉर्म्युला जो आहे तो दाखवणार आहे, कारण जास्तीत जास्त ब्लाऊज आपल्याला चव्वेचाळीस साईजपर्यंत येतात, परंतु तुम्ही हा फॉर्म्युला वापरून तुम्ही पन्नास साईजपर्यंत कटोरीचं जे मेजरमेंट आहे ते तुम्ही काढू शकता, काहीही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. सर्वात पहिल्यांदा आपल्याला पहा इथे ब्लाऊजची उंची घ्यायची असते, परत इथून आपण शोल्डर घेतो. आता या इथे पहा बत्तीस साईजचं हे ब्लाऊज आहे असं समजा, तर आपण उंची घेणार आहे ही तेरा प्लस एक इंच चौदा. बत्तीसमध्ये आपण शोल्डर किती घेतो, पाच इंच, इथून मुंडा साडेपाच या पद्धतीने. आता इथे छातीचा चौथा भाग म्हणजे बत्तीसचा ब्लाऊज आहे तर चौथा भाग किती आला, आठ इंच, इथून इथपर्यंत आठ इंच आणि हे दीड इंच शिलाई मार्जिन. गळाची रुंदी आपण बत्तीसमध्ये किती घेतो, दोन. पहा या पद्धतीने इथे मी क्रॉसपट्टी तयार करणार आहे. आता इथे आपल्याला कटोरीचं मेजरमेंट टाकायचं असतं, तर ते कसं टाकायचं, तर शक्यतो तुम्ही ब्लाऊज जेव्हा कटिंग करता तेव्हा ब्लाऊजवरूनच घ्या. तर पहा आता आकार कसे द्यायचे हे मी तुम्हाला सांगते. बत्तीसमध्ये आपण कटोरी घेतो पावणे पाच ते पाच इंच. पहा मी एक अंदाजे तुम्हाला सांगते, इथे आपण पाच इंच घेतलं. आकार कसा द्यायचा हे मी तुम्हाला सांगते. इथे तुम्ही पाच इंच घेतलं तर अजून एकदा तुम्ही असा पाच इंचावरती पॉईंट द्यायचा आहे आणि एक सरळ लाईन ओढून घ्यायची. आता इथे गळा आहे तर गळ्यापासून एक इंच वरती जायचं आणि इथून एक तिरकी लाईन ओढायची या पद्धतीने आणि फक्त इथून असा आकार द्यायचा. आपोआप कटोरीचा जो आकार आहे तो पहा सुंदर असा तयार होतो. तुम्हाला जर कटोरी पहा आकार देता येत नसतील कटोरीला तर या पद्धतीने तुम्ही आकार देऊन पहा, एकदम सुंदर असे आकार येतात. पाठीमागील मुंड्याला आपण सव्वा इंचावरती आकार देतो आणि पुढील मुंड्याला पाऊण इंचावरती देत असतो. तुम्ही मुंड्याचे आकार जर पाहायचे असेल तुम्हाला अगदी ॲक्युरेटपणे म्हणजे तंतोतंत आकार कसे द्यायचे, तर तुम्हाला जर आकार जमत नसतील मुंड्याचे, मुंड्यामध्ये घोळ येत असेल तर तंतोतंत मुंड्याला आकार कसा द्यायचा याचा व्हिडिओ सेपरेट आपल्या चॅनेलवर आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. एकदम परफेक्ट असे मुंड्याचे आकार तयार होतात. तर आता पहा इथून ही जी कटोरी आहे पहा आपण मेजरमेंट टाकताना इथून मोजत असतो, ही क्रॉसपट्टी आहे तर इथून इथंपर्यंत कटोरी मोजत असतो. काही काही मैत्रिणी पहा काय करतात, इथून इथंपर्यंत मार्जिन म्हणजे जे काही हे असेल ते टाकतात, इथला गॅप किती ठेवायचा ते टाकतात, मेजरमेंट इथलं घेतात आणि मग जे काही राहिलेलं आहे ते कटोरी म्हणून वापरतात. तर आपण तसं करत नाही. आपण काय करतो, इथून इथंपर्यंत कटोरी किती घ्यायची म्हणजे कटोरीचंच माप डायरेक्ट टाकतो आपण, इकडून इकडे माप टाकत नाही. ज्याची त्याची पद्धत वेगळी असते कटोरीचे कटिंग करण्याची, म्हणजे सर्वच ब्लाऊज कटिंग करण्याची ज्याची त्याची मेथड वेगवेगळी असते. तर पहा कटोरीचं मेजरमेंट्स काढण्यासाठी आपल्याला प्रत्येक साईजमध्ये पहा काय करायचं आहे. आता इथे साईज कोणतीही घ्या, त्याला भागिले सहा करायचं आहे आणि इथे जे काही येईल मेजरमेंट त्यामध्ये मायनस म्हणजे वजा करायचा आहे अर्धा इंच, त्यातून अर्धा इंच कमी करून आपल्याला इथे जे काही कटोरीचं मार्किंग येईल ते वापरायचं आहे. साईज कोणतीही असो त्याला डिवायडेड सहाने करायचं, जे काही ॲन्सर येईल म्हणजे उत्तर येईल त्यामधून अर्धा इंच मायनस करायचं आहे. पहा मी इथे तुम्हाला सर्व चार्ट देणारच आहे. अगदी तुम्ही हा फॉर्म्युला जो आहे पन्नास साईजपर्यंत वापरला तरीसुद्धा चालेल. आता इथे पहा अठ्ठावीस साईज आहे तर अठ्ठावी अठ्ठावीसला भागिले सहा करायचं तर किती येतात चार पॉईंट सहा, त्यातून अर्धा इंच आपण मायनस करूया म्हणजे वजा करायचे, किती राहतात पहा चार पॉईंट एक इंच. म्हणजे इथे आता हे चार पॉईंटवरती एक इंच आलेलं आहे. म्हणजे तुम्ही इथून इथे कट कटोरी जी किती इथे जे मार्किंग आलेलं आहे ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. चार पॉईंट एक म्हणजे पहा मी तुम्हाला इथे दाखवते टेपवरती, तर किती येतात पहा या इथे बत्तीसला सहाने डिवायडेड केलं फाईव्ह पॉईंट थ्री, त्यामध्ये मायनस केलं आपण अर्धा इंच, तर किती होतात चार पॉईंट एट. इथे पहा हा अर्धा इंच आहे, इथून इथपर्यंत हा ॲरो दिसतो इथपर्यंत अर्धा इंच आहे. तर फोर पॉईंट एट पहा, आता हे चार आणि हे पाच म्हणजे साडेचार झालं इथपर्यंत. पहा हे साडेचार झालं, चार पॉईंट फाईव्ह म्हणजे इथपर्यंत झालं आणि इथून पुढे हे तीन रेषा म्हणजे फोर पॉईंट एट म्हणजे चार पॉईंट आठ. तर कटोरी घेताना किती घ्यायची आहे, पावणे पाच इंच. इथपर्यंत आपली पावणे पाच इंच कटोरी असते. पहा ही एक छोटी लाईन आहे आणि ही थोडी मोठी आहे, तर हे झाले पाव इंच वरती, म्हणजे पावणे पाच इंच ही आपल्याला कटोरी बत्तीसमध्ये घ्यायची आहे. चौतीसमध्ये सुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे पहा करायचं आहे. फाईव्ह पॉईंट सिक्स येतात सहाने डिवायडेड केल्यानंतर, यामधून मायनस वजाबाकी करायची आहे, अर्धा इंच घालवायचं आहे, पाच पॉईंट एक इंच म्हणजे तुम्ही इथं पाच इंच कटोरी घ्यायची आहे. छत्तीसमध्ये किती कटोरी घ्यायची पहा. आता शक्यतो आपल्याला छत्तीस साईजचे जास्तीत जास्त ब्लाऊज येतात कटिंगला, जे जास्तीत जास्त ब्लाऊज शिवतात त्यांना समजेलच छत्तीस साईजचे जास्त ब्लाऊज आपल्याला शिवायला असतात. तर याचा सहावा भाग किती होतो, सहा, यामधून अर्धा इंच आपण घालवायचं तर किती राहणार, बरोबर साडेपाच इंच इथे येणार आहे कटोरी. अडतीसमध्ये पहा अडतीस भागिले सहा तर किती झाले सिक्स पॉईंट थ्री, सहा पॉईंट तीन, यातून अर्धा इंच आपण घालवूया तर पाच पॉईंट आठ म्हणजे पावणे सहा इंच इथं कटोरी घ्यायची आहे. लक्षात घ्या इथं पावणे सहा इंच कटोरी घ्यायची आहे. चाळीसमध्ये पहा सिक्स पॉईंट सिक्स सहा पॉईंट सहा येतं, तर यातून आपल्याला मायनस करायचं आहे अर्धा इंच, तर येतात सहा पॉईंट एक. म्हणजे इथं तुम्ही कटोरी किती घ्यायची आहे, सहा इंच घ्यायची आहे. आता बेचाळीस, बेचाळीसमध्ये पहा बेचाळीस भागिले सहा तर किती येतं, सात इंच. सातमधून आपल्याला अर्धा इंच घालवायचे आहेत, म्हणजे किती राहणार बरोबर साडेसहा इंच. आणि बेचाळीसमध्ये आपल्याला साडेसहा इंच कटोरी लागतेच. पहा अजिबात कमी अथवा जास्त करायचं नाही, साडेसहा इंच कटोरी परफेक्ट होते. आणि इथं चव्वेचाळीस साईज, चव्वेचाळीस भागिले सहा सात पॉईंट तीन येतात, त्यातून आपण अर्धा इंच घालवूया तर किती सिक्स पॉईंट एट, म्हणजे इथे पावणे सात इंच जवळपास आपल्याला ही कटोरी लागते. तर हा चार्ट जो आपण आज पाहिला हा एकदम परफेक्ट कटोरी चार्ट आहे आणि तुम्हाला आता टेन्शनही राहणार नाही किती कटोरी घ्यायची. जर तुम्हाला पहा हा चार चार्टचा तुम्ही इथे हवा असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता किंवा एका वहीमध्ये असं नोट करून घ्या, तुम्हाला कायमस्वरूपी उपयोगी पडेल. एकदम परफेक्ट चार्ट आहे. याच पद्धतीने आपल्याला कटोरी घ्यायची आहे. तर ही फिक्स कटोरी आहे पहा, या साईडचं हे जे आपण मेजरमेंट काढलेलं आहे हे सर्व ही फिक्स कटोरी आहे. तर इथे मी डिटेलमध्ये सर्व सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी तुम्ही आता यानुसार पन्नासपर्यंत तुम्ही चार्ट काढून ठेवू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.